तर मंडळी, शेतकरी हा चहूबाजूने संकटात अडकलेला आहे. एकतर पावसानं, महापुरानं शेतकऱ्याचं नुकसान केलं, त्याचबरोबर जे काही थोडं पदरात पडलेलं आहे पीक, ते बाजारात विकायला नेलं तर त्याही मालाला किंमत नाही. कवडीमोल किमतीनं तो माल आपला विकावा लागतोय आणि शेतकऱ्याकडं सरकारसुद्धा लक्ष देईना. म्हणून शेतकऱ्यावर हा होणारा जो अन्याय आहे, हा अन्याय रोखण्यासाठी आपण सर्व शेतकऱ्यांनी खंबीरपणे एक लढा उभा केला पाहिजे आणि लढलं पाहिजे. म्हणून एक छोटंसं गीत मी या ठिकाणी सादर करत आहे. आता पुरे झालं, आता पुरे झालं गप्प बसून, आता पुरे झालं गप्प बसून, उठा हक्कासाठी कंबर कसून, उठा हक्कासाठी कंबर कसून, उठा हक्कासाठी कंबर कसून. पावसान सार नुकसान झालं, उभ पीक हे पाण्यात गेलं, उभ पीक हे पाण्यात गेलं. जे काही थोडं हाताशी आलं ते कमी भावानं विकावं लागलं, ते कमी भावात विकावं लागलं. आता सहन होईना अन्याय सोसून, आता सहन होईना अन्याय सोसून, उठा हक्कासाठी कंबर कसून, उठा हक्कासाठी कंबर कसून. सरकार नुसतं आश्वासन देत, बसाव कुठवर वाट पाहात, बसाव कुठवर वाट पाहात. व्यापारी आमुचा फायदा घेत, चांगला माल पण स्वस्तात नेत, चांगला माल पण स्वस्तात नेत. त्या मालाचे आम्ही मालक असून, त्या मालाचे आम्ही मालक असून, उठा हक्कासाठी कंबर कसून, उठा हक्कासाठी कंबर कसून. आमच्या मालाला नाही हो मोल, खताचे भाव डबल केलं, खताचे भाव डबल केलं. बी बियाण्यात होतोय झोल, पेरून सुद्धा ते जातया फेल, पेरून सुद्धा ते जातया फेल. नको बसू सिद्धार्था डोळ हे झाकून, नको बसू सिद्धार्था डोळ हे झाकून, उठ हक्कासाठी कंबर कसून, आता पुरे झालं गप्प बसून, आता पुरे झालं गप्प बसून. उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. शेतकऱ्यांसाठी हा लढा आपण लढलंच पाहिजे. आणि म्हणून जय जवान, जय किसान.